कार्यकर्ते या सर्वांचेच आणि सर्वच आमचे वडीलधारी मंडळी सर्वांचे मनापासून खूप खूप ऋण व्यक्त करते. आता परत एकदा कामाला लागायचं आहे आणि आता जे काही महत्त्वाचे प्रश्न आहे, मग महिलांसंबंधित काही प्रश्न असतील जे महिलांवरती आज तुम्ही बघत असाल तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे अत्याचार होत आहेत, परत मुलींच्या शिक्षणाकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. त्याचप्रमाणे आज बळीराजाचे जे प्रश्न आहेत, मग ओला दुष्काळ कधी येतो, कधी उन्हाळ्यांमधला जो दुष्काळ असतो, तर अशा पद्धतीने आणि पुन्हा त्यांना विम्याचे सुद्धा पैसे मिळत नाहीत बऱ्याच वेळा, तर शेतकरी बळीराजाला सुद्धा मदत करायची आहे. इतरही सुद्धा जे शालेय विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, जे ग्रामीण भागामध्ये ज्या शाळांची जी दुरवस्था झालेली आहे, मग जिल्हा परिषदेच्या काही शाळा मोडकळीस आलेल्या आहेत, त्यांच्या मेंटेनन्सचे विषय असतील, इतर या सर्व विषयांवरती काम करायचं आहे. काही सिंचनाचे प्रश्न आहेत त्याच्यावरती सुद्धा वर्कआउट करायचं आहे. अशा विविध प्रश्नांवरती मला काम करायचं आहे.
जसं तुम्ही म्हणालात की अ, महिला महिलांच्या प्रश्नावर विशेष आपलं लक्ष असेल. राज्यात तरुणी आणि महिला बेपत्ता होण्याच्या प्रमाणामध्ये वाढ झाली आहे. दोन हजार एकोणीस ते एकवीस दरम्यान राज्यातून जवळपास बारा हजार महिला, उपवयीन मुली ज्या आहेत त्या बेपत्ता झाल्या असल्याची माहिती मिळते आहे.
हे खरोखरच खूप चिंताजनक आणि हृदयविदारक आहे आणि ह्याच्यावरती गृह खात्याने योग्य ती कारवाई घेतली पाहिजे, केली पाहिजे, योग्य ती दखल घेतली पाहिजे आणि अशा घटना या महाराष्ट्रामध्ये घडू नये यासाठी सुद्धा त्यांनी कठोरात कठोर यांनी कारवाई केली पाहिजे.
प्रज्ञाताई, तुम्ही राजीव सातव यांची आठवण काढलेली आहे शपथविधीच्या वेळेस, त्यांना स्मरण केलंय, कशा पद्धतीने?
असा एकही दिवस एकही क्षण जात नाही की राजीव सातव साहेबांची आठवण येत नाही. ते एक अविभाज्य अंग आहे माझा, मी त्यांची अर्धांगिनी आहे आणि म्हणून कुठल्याही शुभ कार्याला सुरुवात करताना मी त्यांच्या नावाचं स्मरण करते आणि पुढे जाते, कारण त्यांच्या आशीर्वादानेच आज मी माझ्या पायांवरती ते गेल्यानंतर सुद्धा मी आणि माझी दोन लहानगी लेकरं आम्ही खंबीरपणे आज केवळ त्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही आज उभा आहोत आणि पुढची वाटचाल जीवन जगत आहोत. Thank you. शुभेच्छा तर सर्वांचेच आले, आमच्या पक्षातील नेत्यांचे आले, आमच्या हिंगोली जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचेही आले आणि काही महाराष्ट्रातील आणि देशातील राजीव सातव यांचा जो यांच्यावर प्रेम करणारा जो वर्ग होता त्यांचे सुद्धा सर्वांच्या शुभेच्छा मला आल्यात. Thank you, thank you.